पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गेल्या दोन दिवसांपूर्वी नाशिक दौऱ्यावर आलेले होते. साफसफाई करून मोदींनी देशाला स्वच्छतेचा संदेश दिला. मात्र त्यांच्या या संदेशाचा प्रशासनालाच विसर पडलाय की काय हा सवाल आता उपस्थित झालाय. प्रशासनानं करोडो रुपये खर्च केले आणि गोदाघाटावरती स्वच्छता मोहीम राबवली, रंगरंगोटी केली, गोदावरी नदीची स्वच्छता केली. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकमधून जाताच पुन्हा परिस्थिती जैसे थेच बघायला मिळतेय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तबरेज शेख यांनी, आपण बघूयात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नाशिकमधून फिरवली पाठ आणि गोदावरी नदीची लागली वाट अशीच म्हणण्याची वेळ आता आली आहे. आपण बघू शकतोय का दोन दिवसापूर्वीच पंतप्रधान यांनी या नाशिक दौऱ्यावर आलेले होते आणि रामकुंडावर येऊन त्यांनी गोदा गोदा गंगावरीचे गोदावरीची आरती केलेली होती, पूजा केलेली होती आणि त्यामुळे संपूर्ण परिसरात स्वच्छता करण्यात आलेली होती. आपण आता रामसेतू पुलावर आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने भिक्षुक या ठिकाणी बसलेले आहे. संपूर्ण रस्त्याच्या दोन्ही बाजूनी आपण बघितलं तर भिक्षुक या ठिकाणी बसलेले आहे. संपूर्ण परिसरात दोन दिवसापूर्वी जे स्वच्छता होती ते पुन्हा स्वच्छता दिसत नाही आहे. फक्त स्वच्छतेचा देखावा करण्यात आलेला आहे. करोडो रुपये खर्च करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नाशिकमध्ये दौरा झालेला होता. संपूर्ण परिसरात रंगरंगोटी करण्यात आलेली होती, स्वच्छता करण्यात आलेली होती. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काळाराम मंदिराची आरती पूजा करण्यात आली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काळाराम मंदिरात परिसरातील स्वच्छता करून संपूर्ण देशाला स्वच्छतेचा संदेश दिला. मात्र याचा संदेशचा विसर आता नाशिक महानगरपालिका आयुक्तांना आणि अधिकाऱ्यांना पडलेला दिसत दिसून येत आहे. कारण दोन दिवसापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकमध्ये आलेले होते आणि त्यामुळे संपूर्ण परिसरातील स्वच्छता करण्यात आलेली होती. जे भिक्षुक आहे भिक्षुकांना इकडनं काढण्यात आलेलं होतं. मात्र आता पुन्हा परिस्थिती जशी ते तशी या ठिकाणी दिसत आहे. Tabrez Shaikh, Saam T V, Nashik.